पुण्यात मात्र चांगलाच गारठा पसरलाय. त्याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. पुण्यातली परिस्थिती आपण पाहूया.
राज्यात तापमानाचा पारा पुण्यासह घसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये हे तापमान जे आहे ते 8.9 सेल्सिअस इथपर्यंत घसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं पुणेकरांना गेल्या 8 दिवसापासून थंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती जाणवत आहेत. अनेक पुणेकर जे आहेत ते बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये यापूर्वी अशी परिस्थिती कधी निर्माण झालेली होती. अनेक जण जे आहेत ते वॉकिंगसाठी रस्त्यावरती बाहेर पडलेले आहेत.
गेल्या 5-6 वर्षात तर अशी थंडी जाणवलेलीच नव्हती. पावसाचं एक प्रमाण कमी होतं. यावेळी जरा पावसाचं प्रमाण पण जास्त झाल्यामुळे थंडी जास्त पडलेली आहे. साधारण माझ्या मते 15 वर्ष तरी झाले असावी. 5 तापमान झालं होतं, 4 ते 5, आणि नळाचं पाणी बंद झालं होतं. पुणेकरांना हा पहिलाच अनुभव होता की पाणी बंद असायचा.
हा, खूप थंडी जाणवते, त्यामुळे टोपी हे स्वेटर अशा प्रकारे मी घालून आलेलो आहे. आणि सकाळी इथं ऊन आहे, त्यामुळे नाही का इथं थोडी चक्कर मारायला आलेलो आहे. आणि खूप थंडी आहे. हल्ली 7-8 दिवस झाले एवढी थंडी आहे ना, घराच्या बाहेर पण निघू वाटत नाही.
कॅमेरा सुमित भोसले सह सागर Saam TV Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.